देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरासह राज्यात अनेक दिवसांपासून पावसाची रिमझिम सुरू होती, परंतु पावसाचा जोर कमी असल्याने नाशिक जिल्ह्यात धरणांमध्ये पाण्याचा साठा वाढलेला नव्हता. परंतु कालपासून पावसाचा जोर वाढल्याने नदी नाले वाहू लागल्याने धरणाच्या साठ्यात देखील पाणी वाढण्यास सुरुवात झाली आहे. तसेच शेतामध्ये देखील पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे या पावसामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.